हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज ना महाशिवरात्री आहे, तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सकाळपासून व्हिडिओ बनवायला वेळच नाही मिळाला, कारण आज अर्णव घरी होता, तर काय तर त्याचा अभ्यास वगैरे हे ते चालूच होतं. आणि माहीत नाही आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोचतोय, कारण थोडं व्हिडिओ यायला आपलं लेट चालू आहे. एडिट एडिटिंग वगैरे करण्यासाठी थोडा टाईम भेटत नाही. आणि चला मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज सकाळचं रुटीन वगैरे झालं आहे, आता दुपारचे बारा वाजले आहेत, तर आता मला दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. आणि असं तर आज आणि मी आणि फौजीनी उपवास केला आहे महाशिवरात्रीचा, तर खिचडीच बनवीन, मुलांना थोडासा भात वगैरे बनवीन. आणि सकाळी पण थोडीशी खिचडीच दिली ती फौजींना नाश्त्याला वगैरे बनवून, आणि सर्वांनी आज खिचडीच खाल्ली नाश्त्याला. आणि आज ना मला मंदिरात मध्ये जायला थोडंसं टाईमच नाही भेटलं, म्हणजे घरात कामच एवढी होती. आणि बघूया आता कसं दुपारी ना फौजी आलेत म्हटलं तुला मी घेऊन जातो बाईकवरून, जास्त लांब नाही मंदिर, तर बघूया आता काय मग काय म्हणतायत. आणि मग आपण जाऊया दुपारी मंदिरामध्ये. सकाळची घरातली देवपूजा वगैरे छान झाली, थोडंसं मी लवकरच उठून सगळं आवरलं होतं, तरी पण इथं छो म्हणजे जास्त लांब नाही, जवळच मंदिर आहे, पण तिथं पण जायला जमलं नाही, कारण मुलं वगैरे घरात असतात तर त्यांचं आवरण्यात हे टाईमच निघून जातं. तोपर्यंत दुपारचा टाईम झालं, थोडंसं वाटतंय आता बघूया. फौजी म्हटलं तुला मी घेऊन जाईन, कारण असं वाटतं ना उपवास वगैरे आहे तर थोडं मंदिरात जावं, छान वाटतं, प्रसन्न वाटतं मंदिरात जाण्यासाठी. आणि धार्मिक कॅन्टमध्ये जास्त काही मंदिर नाहीत, एक दोन आहेत, एक आहे ते खूप लांब आहे आणि दुसरं आहे ते जवळच आहे. तर बघते आता दुपारी सगळं आवरते, मुलांना वगैरे खाऊ देते, त्याच्यानंतर मी आरामात मंदिरात जाईन. आणि पूजा काय आज महाशिवरात्र दिवसभर आहे, तर आपण दिवसभरात कधीही पूजा करू शकतो. तर चला जेव्हा मला म्हणजे टाईम भेटेल ना तेव्हा मी जाईन मंदिरामध्ये आणि तुम्हाला पण दाखवीन. चला मग आता मी साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवली, म्हणजे बनवायला ठेवली आहे, आणि एका साईडला पापड वगैरे तळल्यात आणि थोडंसं ताक वगैरे बनवीन, कारण फौजीनी पण उपवास केला आहे, तर सगळं व्यवस्थितच म्हटलं बनवूया. आणि जर मी उपवास करते ना तर मला खिचडी वगैरे जास्त आवडत नाही, मी फळ वगैरे असलं तरी खाऊन घेते, पण आज फौजीनी पण केलं आहे ना तर म्हटलं चला खिचडी वगैरे बनवूया, मुलांसाठी भात वगैरे पण बनवला. चला मग दाखवतो मी तुम्हाला. आणि इथं बघा मी खिचडी बनवायला ठेवल्या, थोडीशी आता खिचडी आपली भाजायला पाहिजे, अजून कच्ची कच्ची वाटते. तर हे बघा, आणि इथं एका साईडला हे चिप्स वगैरे आहेत ना ते पण तळून ठेवल्यात. आणि ना प्रत्येक ठिकाणी माहीत नाही कसं असतं, काय काय ठिकाणी फळ फक्त फळ म्हणजे फळं वगैरे खातात आणि काय काय ठिकाणी खिचडी वगैरे पण खातात. तर मी खिचडी बनवली आहे आणि आमच्याकडे खिचडी खातात, त्यामुळे मी म्हटलं चला बनवूया. चला आता छान तिला हलवून घेते, नंतर बोलते. आणि चला तर मग आता मंदिरात जाण्यासाठी तयार झालो आहे. थोडीशी खिचडी वगैरे खाल्ली, फौजींना पण दिलं. आणि आता बघा मी असं तयार झालो आहे. नाही तर खूप असा पसारा पडला आहे रूममध्ये आल्यानंतर आवरीन. आणि फौजींना ना खूप रिक्वेस्ट केल्यानंतर फौजी तयार झाले आहेत, कारण फौजींना पण खूप काम आहे युनिटमध्ये. आणि आता बघूया जाऊया म्हटलं, मी आवरलं आहे, फौजींचं चाललं आहे आता त्यांचं आवरतायत, जाऊया आपण मंदिरात, कारण आज महाशिवरात्र आहे आणि मंदिरात नाही गेलं तर कसं तर वाटतं ना, कारण हा दिवस काही सारखा सारखा येत नाही, वर्षातून एकदा येतो. तर मी म्हटलं फौजींना चला जाऊया, जास्त वेळ नको, थोडा वेळ जाऊन येऊया.
तर चला मग आता आम्ही जातोय, आवरतोय आता. मुलांचं काही जास्त नाही आवरणार, असंच घेऊन जाईन मी. आणि आज आल्यानंतर ना आज महिला दिवस आहे, त्यामुळे आमच्या युनिटमध्ये पण कार्यक्रम आहे, त्यामुळे मला तिकडं पण जायचं. आणि आज एका दिवसात दोन दोन कार्यक्रम, इकडं पण जायचं तिकडं पण जायचं. तर फौजी म्हणतो ते तुला वेळ होईल, तर म्हणतो नको, मंदिरात जाणं गरजेचं आहे, कारण मनाला असं थोडं छान वाटतं जाऊन आलं ना, प्रसन्न पण होतं. चला मग आता मी पटपट आवरतो, घरातलं थोडंफार पसारा आवरतो आणि जाऊया मंदिरामध्ये. आणि आल्यानंतर परत युनिटमध्ये पण जायचं आहे. चला मग चला तर आता जाऊया. आणि ह्याच्यामध्ये ना दूध घेतलंय, तिथं महादेवाच्या पिंडीला अभिषेक वगैरे घालण्यासाठी. चला मग जाऊया. बा कडी घाल व्यवस्थित. आणि चला तर मग आता मंदिरामध्ये जाऊया. आणि मी म्हटलं फौजींना बाहेर एक मंदिर आहे, माझ्या मैत्रिणींना सांगितलं होतं खूप छान मंदिर आहे तिथं या. तर म्हटलं चला फौजींना, आज महाशिवरात्र आहे तर खूप छान मंदिर आहे, तिथं यात्रा वगैरे भरते, त्या ठिकाणी चाललोय. चला तर मग तुम्ही पण, आणि तुम्हाला दाखवते मी मंदिर. आणि आता इथं आम्ही मंदिराजवळच पोहोचणार आहे, थोड्याच अंतरावर मंदिर आहे. चला मग जाऊया मंदिराकडं. आणि इथं ना खूप अशी जत्रा वगैरे भरली होती, तर बघा मुलं वगैरे पण खूप खुश झाली होती. आणि आमच्या आर्मी कॅम्पमध्ये ना खूप शांतता असते, जास्त असं शोर वगैरे नसतो. आणि बाहेर आल्यानंतर असा पूर्ण रस्ता भरलाय, सगळीकडे माणसं माणसं. आणि आम्हाला म्हणजे खूपच छान वाटतं हे सगळं बघून, कारण खूप दिवस झालं ना घरातून बाहेर कुठं गेलो नाही. आणि अशी एवढी सगळी यात्रा वगैरे बघून ना आम्हाला खूपच छान वाटत होतं, मुलांना पण खूप छान वाटलं. तर बघा किती गर्दी आहे, खूप असं प्रसिद्ध मंदिर आहे जम्मूमध्ये. इथं ना खूप अशी गर्दी आहे. आणि बघा
चला चला कुठे ठेवलंय रे?
खूप छान वाटायला आलो म्हणून बरं झालं. आणि आमच्या कॅन्डच्या थोडंसं बाहेर आहे, थोडं म्हणजे जास्त पण जवळ नाही, लांब आहे, पण चला छान वाटतंय.
एक घेऊन जायचं, चला. बघत चला.
आणि चला तर मग आता मंदिराकडे जाण्याची खूप म्हणजे ओढ लागली होती, कारण सगळेजण मंदिराकडे जात होते, तर आम्हाला पण वाटत होतं कुठं मंदिर आहे. आणि आम्ही पहिल्यांदा आलो होतो, त्यामुळे आम्हाला एवढं काही माहीत नव्हतं, आम्ही पण सगळं विचारत वगैरे चाललोय. तर चला मग सगळे चालले तर त्यांच्या पाठीपाठी आम्ही पण निघालो होतो. आणि बघूया मंदिर कुठंपर्यंत आहे आतमध्ये. आणि इथं गाड्या वगैरे लावण्यासाठी ना खूप लांब असं सांगितलं होतं गाड्या वगैरे लावायला, तिथून पुढं मंदिरात जाण्यासाठी रस्ता होता.
आणि आता आम्ही निघालोय. खूप अशी गर्दी होती. आणि बघा इथं किती मोठा म्हणजे यात्रा भरली होती. आणि मी यांना दाखवत होतं फौजींना की बघा किती मोठी यात्रा वगैरे भरली आहे. आलं म्हणून बरं झालं, काहीतरी वेगळं मुलांना पण. आणि इथं बघा हा असा छान असा मांडव वगैरे घातला होता. कारण जे भक्त आहेत ना ते महादेवाला ब- म्हणजे महादेवाला अभिषेक घालून किंवा नमस्कार करून सर्वांना इथं आरामात बसण्यासाठी बाहेर असं केलं होतं त्यांनी. आणि बघा इथं किती मोठी रांग लागली होती दर्शनासाठी. तर आता इथं मी पण रांगेत उभा होती आणि फौजींचं इथं शूट घ्यायचं चाललं होतं. आणि इथं ना भजन कीर्तन आणि महिला मंडळांचं पण भजन वगैरे असं खूप असं सगळं अरेंजमेंट केली होती छान.
भागवत कथा.
भागवत कथा वगैरे हे सगळं इथं होतं. आणि हे फौजींनी शूट घेतलं, त्यामुळे फौजींना याच्याबद्दल सगळं माहिती आहे काय काय होतं. मी तर रांगेत उभा होती, तर फौजी म्हटले तू इथं नंबर लावायला उभा राहा. आणि इथं बघा एक साईडला म्हणजे महिलांची गर्दी होती आणि एक साईडला पुरुषांना असं दोन लाईनी बनवल्या होत्या. तर इथं अर्णवला वगैरे लाईनला उभा करून फौजींनी शूट वगैरे घेतलं होतं. आणि इथं अशी मंदिराच्या बाहेर नाही असे सगळे देव वगैरे आहेत साईडला. आणि इथं खूप छान प्रकारे म्हणजे साफसफाई पण ठेवली होती, कारण आज दर्शनासाठी ना खूप असे भक्त आले होते, तर सगळीकडे त्यांनी साफसफाई छान प्रकारे ठेवली होती. चला तर आता जाऊया आपण मंदिरामध्ये.
आणि हे बघा.
हे मंदिराचं नाव आहे प्राचीन कामेश्वर मंदिर. आणि भगवान आपले शंकर महादेव त्यांचं हे प्रसिद्ध मंदिर आहे जम्मूमधलं. तर चला मग आता आपण जाऊया आतमध्ये. आणि बघा ही बाहेर पण अशी खूप छान अशी पिंड वगैरे आहे, पण जे शंकर भगवानजीचं म्हणजे मेन स्थान आहे ते आतमध्ये होतं. आणि इथं बाहेर पण असं खूप अशा पिंडी वगैरे होत्या. आणि हे बघा इथं मेन शंकर भगवान जे आहेत ना त्यांचं हे मेन स्थान इथं होतं. जेव्हा मी अभिषेक वगैरे घातला तेव्हा इथं खूप गर्दी होती. त्याच्यानंतर मी अभिषेक वगैरे झाला, छान नमस्कार केला आणि आता इथं आरामात मी शूट घेत आहे. चला म्हटलं तुम्हाला पण मी आपलं जम्मूमधलं प्रसिद्ध मंदिर आहे त्याचं तुम्हाला दर्शन करवतो. आणि त्याच्यानंतर ही बाहेर आहे पिंड, तिथं पण मी प्रदक्षिणा वगैरे केली. तर चला मग आता छान आता आम्ही प्रदक्षिणा वगैरे करतो, नमस्कार करून घेतो, नंतर बोलतो.
ए, पुढं चल, पुढं चल, पुढं चला.
इतनी मेरी औकात नहीं है, इतनी मेरी औकात नहीं है, इतनी मेरी औकात नहीं, जितना दिया
आणि इथं मंदिराच्या दुसऱ्या साईडला ना प्रसाद वगैरे पण ठेवला होता आणि माझा आणि फौजींचा उपवास होता तरी पण प्रसाद वगैरे देत होता तिथं. तर म्हटलं चला प्रसाद घेऊया आपण, काही संध्याकाळी म्हणजे उपवास कधी सोडेल तेव्हा आपण खाऊ शकतो. तर आता इथं आम्ही सर्वांनी प्रसाद वगैरे घेतला होता, मुलांना पण दिला होता मी खाण्यासाठी. आणि छान तिथं ॲरेंज सगळी अरेंजमेंट वगैरे केली होती. आणि स्वच्छता म्हणाल तर खूप छान अशी मंदिरामध्ये स्वच्छता होती. आणि जे भक्त येत आहेत ना ते सगळे आपल्या परीने इथं स्वच्छता वगैरे करत होते, सगळे मंदिर साफ करत होते. आणि खूप छान वाटत होतं ह्या सगळ्या गोष्टी बघून, कारण मंदिरात ना स्वच्छताही केलीच पाहिजे, कारण आपण मंदिरामध्ये देवाची प्रार्थना करायला, भक्ती करायला येतो आणि तिथं आपण कचरा वगैरे करणं खूप चुकीचं आहे. तरी सगळ्यांनी इथं खूप छान प्रकारे सगळं म्हणजे व्यवस्थित केलं होतं. सगळे येथील भक्त ते छान साफसफाई पण ठेवत होते, हे बघून खूप छान वाटलं. आणि आता इथं बघा आमची पण पूजा वगैरे करायचं चालू होतं छान. आणि थोडा वेळ मंदिरामध्ये पूजा वगैरे केली, मनाला खूप असं प्रसन्न वाटत होतं. आणि ना तिथून जाण्याचं मनच होत नव्हतं, पण फौजींना टाईम नसल्यामुळे आम्हाला लवकर जावं लागलं, कारण त्याच्यानंतर आमच्या युनिटमध्ये पण कार्यक्रम होता आणि आज महिला दिवस पण होता, तर दोन्हीकडं सगळं ॲडजस्ट करावं लागतं आणि फौजींच्या युनिटमध्ये जाणं पण खूप गरजेचं आहे, कारण आता सगळ्यांनी एवढं आवर्जून बोलवलं आहे आपण आणि नाही गेलं तर चुकीचं आहे. तर म्हटलं चला फौजी जाऊया. त्याच्यानंतर आम्ही इथं मुलांना थोडंसं म्हटलं यात्रामध्ये फिरूया, कारण असं तर आम्हाला यात्रा वगैरे काही बघायला मिळत नाही, गावाकडल्या यात्रा वगैरे तर आम्ही नसतोच. तर इथं आता आम्हाला एवढा छान मौका मिळाला आहे तर का सोडायचा, मुलांना पण आम्ही खूप एन्जॉय करायला दिलं इथं. चला म्हटलं. आणि अर्णवची एक्झाम चालू आहे तर अर्णवला थोडासा ब्रेक मिळाला या सगळ्या गोष्टीतून आणि थोडा आज अभ्यास पण नाही, आरामात त्याचं एन्जॉय करायला चालू होतं. छान एन्जॉय केला मुलांनी आणि हे बघून मला पण छान वाटत होतं, थोडं त्यांना चेंज काहीतरी. आणि मला एवढ्या छान मंदिरामध्ये येण्याचं सौभाग्य मिळालं त्याबद्दल मला खूप छान वाटतंय. आणि फौजींना खूप म्हणजे मी नाही का चला चला म्हटलं आणि फौजींनी पण माझं ऐकलं आणि फौजी म्हटले चला जाऊया. आणि फौजींना इथं आल्यावर पण खूप छान वाटलं. फौजी म्हटले मला माहीत असतं तर एवढं छान आहे इथं तर मी सकाळीच आलो असतो घेऊन तुम्हाला, पण मला वाटलं असेल कुठंतरी असं मंदिर आणि एवढं काही नसेल तर त्यामुळे ते नाही वगैरे म्हणत असतील. पण इथं आल्यावर ना एवढी सगळी रोनक बघून त्यांना पण एवढं छान वाटलं, एवढे खुश झाले होते. फौजींना पण खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर बघा इथं खिलवण्याचं घ्यायचं काय नाही काय तर कुणाला पाहिजे होतं, अर्णवला पण पाहिजे होतं, पण अर्णवनं काही घेतलं नाही, कारण कुणाल म्हटला मलाच घेऊया. आणि अर्णवचं कसं आता थोडा मोठा झाला आहे ना तर एवढं काय त्याला इंटरेस्ट नसतो काय घेण्यात. तर आता इथं बघा मी कुणालसाठी वगैरे खेळणी घेतली. त्याच्यानंतर आमचा आता घरी जायचा प्रवास सुरू झाला आहे. चला मग आता घरी जाऊया. आणि आता बघतोय अजून अर्णवला काय आवडते का, कारण कुणालनं बंदूक वगैरे घेतली होती, अर्णवनं अजून काही घेतलं नव्हतं. तर मी म्हटलं जर तुला आवडत असेल तर तू पण घे काहीतरी. तर अजून इथं चाललंय बघा अर्णवचं बघायचं. चला तर मग बघूया अर्णव काय घेतोय.
आणि चला तर मग आता घरी जाऊया. आणि
अर्णवला खेळणी वगैरे काही आवडली नाही, कारण त्याला इथं काही आवडलंच नाही जास्त. तर म्हटलं चल राहून दे, आपण नंतर घेऊया. आणि आता इथून ना मला डायरेक्ट फौजींच्या युनिटमध्ये जायचं होतं, कारण आज महिला दिवस पण आहे, तर फौजींच्या युनिटमध्ये काहीतरी कार्यक्रम आहे.
आणि त्या कार्यक्रमामध्ये ना मी पण पार्टिसिपेट केलं आहे खूप छान प्रकारे. तर उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा, आम्ही महिला दिवस कसा साजरा केला आणि माझा म्हणजे काय रोल होता ते पण बघा. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.